बंधनांच्या पलीकडे. रात्रीचे साडेअकरा झाले होते. स्वाती बाल्कनीत उभी राहून पावसाच्या सरींकडे पाहत होती. तिच्या डोळ्यांत पाणी होतं, पण ते पावसाचं नव्हतं. तिच्या अंतःकरणातून उसळलेल्या वेदनेचं होतं. ती तीस वर्षांची विवाहित स्त्री होती. दोन मुलांची आई. नवरा समीर, एक सरकारी नोकरीत असलेला, शांत, पण नेहमी स्वतःच्या जगात हरवलेला माणूस. स्वातीच्या आयुष्यात पहिल्या काही वर्षांत सगळं सुरळीत होतं. लग्न, संसार, दोन मुलं, सासरचं आणि माहेरचं समजून घेतलेलं आयुष्य. पण हळूहळू समीरचं तिच्याकडे दुर्लक्ष वाढत गेलं. त्याचं प्रेम तिच्या बोलण्यातून, तिच्या हास्यातून, तिच्या अश्रूंमधून हरवलं. ती प्रयत्न करत राहिली नातं वाचवण्याचे, स्वतःला समजावण्याचे, पण एकेकाळी जीवनसाथी म्हणवणारा समीर आता फक्त घरातील व्यक्ती राहिला होता. अशातच एका दिवसात तिच्या आयुष्यात आला रोहन. रोहन तिच्या ऑफिसमधला नवीन अकाउंटंट होता. वयाने काही वर्षांनी लहान, पण बोलण्यात एक वेगळं उबदारपण. पहिल्याच भेटीत स्वातीला त्याचं हसणं, बोलणं, तिच्याकडे आदराने बघणं काहीतरी वेगळं वाटलं. ती त्याला फक्त एक सहकारी म्हणून बघत होती, पण दिवसेंदिवस त्याची जवळीक तिला आतून हलवून टाकत होती. स्वाती मॅडम, तुम्ही खूप विचार करता. थोडं स्वतःसाठी जगा ना, तो एकदा म्हणाला होता. त्या शब्दांनी तिचं मन हेलावलं. स्वतःसाठी? मी कोण आहे स्वतःसाठी? तिने मनात विचारलं. रोहन तिच्या आयुष्यात प्रकाशासारखा आला, तिच्या गडद छायांना उजळवून टाकणारा. कॉफीचे कप, ऑफिसनंतरचे संभाषण, एकमेकांशी वाटलेली दुःख, सगळं काही इतकं सहज घडलं की त्यात कधी प्रेम फुललं ते कळलंच नाही. तिचं विवाहित आयुष्य आणि हा नवीन भावनिक प्रवास दोन विरुद्ध किनारे होते. पण स्वातीचा आत्मा आता रोहनकडे झुकू लागला होता. एका पावसाळी संध्याकाळी दोघं ऑफिसहून निघाले तेव्हा जोरात पाऊस सुरू झाला. थांबा, मी तुम्हाला सोडतो, रोहन म्हणाला. ते गाडीत बसले. बाहेर मुसळधार पाऊस, आत वातावरण जड. तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही हसता तेव्हा माझा दिवस चांगला जातो, रोहन म्हणाला. स्वाती काही क्षण गप्प राहिली. पण त्या क्षणानंतर तिने आयुष्यात पहिल्यांदा कोणाला मिठी मारली, जिथे तिचं मन खऱ्या अर्थाने शांत झालं. त्या रात्री दोघं एकमेकांच्या मिठीत हरवले आणि सीमा ओलांडल्या. त्या क्षणी सगळं बरोबर वाटत होतं. पण दुसऱ्या दिवशी आरशात पाहताना तिला स्वतःचं प्रतिबिंब सहन झालं नाही. मी काय केलं? हे चुकीचं नाही का? तिचं मन विचारत होतं. पण तिचं हृदय म्हणत होतं, हे चुकीचं नातं नाही, हे प्रेम आहे, जे मला माझ्या आयुष्यात कधीच मिळालं नाही. पुढचे काही महिने दोघं एकमेकांच्या जीवनात खोलवर गुंतले. त्यांचं प्रेम, त्यांच्या भेटी, त्यांचं गुप्त जग, सर्व काही एक नशा झाली होती. पण प्रत्येक नशेचं शेवट असतोच. एक दिवस समीरला त्यांच्या मेसेजेसचा मागोवा लागला. घरात वाद, रडारड, मुलांसमोर अपमान, सगळं घडलं. स्वाती तुटली, पण ती माघार घेत नव्हती. हो समीर, मी चुकले. पण मी माणूस आहे, दगड नाही. ती ओरडली होती. त्या रात्री समीर निघून गेला कायमचा. रोहनलाही हे सगळं झेपलं नाही. मला वाटलं होतं आपण काहीतरी सुंदर निर्माण करू, पण हे हे नाही हवं होतं मला, तो म्हणाला.
तो पण निघून गेला, एका शब्दाशिवाय. स्वाती एकटी उरली. तिच्या आयुष्याच्या राखेत फक्त आठवणींचे ठिणगे शिल्लक राहिले. ती आता प्रत्येक रात्री स्वतःशी बोलते, कदाचित मी चुकीची नाही, फक्त प्रेम चुकीच्या ठिकाणी केलं. पण त्या काही क्षणांत मी जगले होते. आता मी फक्त श्वास घेते. ही कथा एका स्त्रीच्या भावनिक तहानाची आहे, जिथे ती प्रेम शोधते, पण समाजाच्या आणि नात्यांच्या मर्यादांमध्ये अडकते. अनैतिक संबंध कधी कधी वाईट हेतूने नसतात, तर ते एका रिकाम्या मनाच्या शोधातून जन्म घेतात. स्वातीची एकटीची वाटचाल सुरू झाली होती. घर रिकामं वाटत होतं, मुलं शाळेत होती आणि तिला रात्रीची शांतता भीतीदायक नव्हती, तर एक प्रकारची गडद शून्यता वाटत होती. ती आधी जितकी रोहनकडे झुकली होती, तितकीच आता स्वतःकडे तिने लक्ष द्यायचं ठरवलं. दिवस घालवण्यासाठी ती कामात गुंतली, ऑफिसचे काम, मित्रमैत्रिणींचे भेटी, योग आणि ध्यान, काहीही. पण मनाच्या खोलखोलात एक प्रश्न कायम होता, मी खरी स्वाती कोण आहे? त्या दरम्यान तिला नवी ओळख झाली, प्रिया, तिच्या ऑफिसची सहकारी. प्रिया एकदम उत्साही, मनमिळाऊ आणि आनंदी होती. प्रियाशी स्वातीच्या गप्पा, प्रवास, कॉफीच्या वेळा, सगळं तिला नवं आयुष्य देऊ लागलं. प्रियाशी बोलताना स्वातीला तिच्या अंतरंगातील वेदना, अपराधीपणा, प्रेमाची तहान सर्व काही व्यक्त करता आलं. स्वाती, तू फक्त स्वतःसाठी जगायला हवं, प्रियाने तिच्या हातात हात ठेवला. तू चुका केल्या, पण त्या तुला ओळख देतात. तुला स्वतःला माफ करायला हवं. त्या शब्दांनी स्वातीच्या मनावर जादू केली. ती ओळखली की प्रेम कधी कधी मार्गदर्शक असतं, पण खऱ्या आयुष्याची शक्ती स्वतःतून येते. काही महिन्यांनी स्वातीने ठरवलं की ती नवीन सुरुवात करेल, जुने दुःख मागे टाकून, मुलांसाठी, स्वतःसाठी आणि नवं आयुष्य निर्माण करण्यासाठी. त्या काळात तिला समीरच्या वागण्याचे धडेही मिळाले. तो पुन्हा घरी आला, थोडा बदललेला. स्वाती, मला सगळं समजलं. मी चुकीचा होतो, पण तुला जर मी परत घेऊ शकत नसले तरी मला वाटतं तू स्वतःसाठी जगायला हवी, त्याने मनासारखं सांगितलं. स्वातीने त्याला ऐकले, परंतु तिचा निर्णय ठरलेला होता. ती आता स्वतःच्या स्वातंत्र्याची आणि आत्मसन्मानाची बाजू घेणार होती. तिने आपल्या आयुष्यातील जुन्या प्रेमाचे, रोहनचे आठवणी सन्मानाने जतन केले, पण त्यात स्वतःला हरवलं नाही. ती मुलांसोबत नवीन नियम, नवीन सहवास आणि नवीन संस्कार घडवत होती. एका सुंदर सकाळी स्वाती बाल्कनीत उभी होती. सूर्य उगवला होता, पावसाच्या ओल्या रस्त्यांवरून उष्ण वारा वाहत होता आणि तिला स्वतःच्या अंतरंगातील शांतता जाणवली. ती स्वतःशी बोलली, मी आधी प्रेमाने ओढले गेली, पण आता मी स्वतःला ओढत आहे. ही माझी खरी मोकळीक आहे. ही माझी नवी पहाट. त्या क्षणी स्वातीला जाणवलं की अनैतिक संबंधात फसणं किंवा गमावणं महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे स्वतःला शोधणं आणि स्वतःसाठी जगणं. आता तिला आयुष्याची खरी गोडी उमगली होती, स्वतःवर प्रेम, स्वतःसाठी निर्णय घेण्याची ताकद आणि प्रत्येक क्षणाला जिवंतपणे जगण्याची इच्छाशक्ती. त्या पहाटीला पावसाच्या सरी हलक्या झाल्या, सूर्याच्या किरणांनी त्यांची ओलसर माती सोनेरी केली आणि स्वातीच्या हृदयात नवं तेज भरलं.
जुने नाते मागे, नवीन जीवन पुढे. स्वातीची खरी सुरुवात झाली होती. अनैतिक संबंध किंवा चुकीच्या निर्णयातून मिळालेले दुःख ही फक्त एक टप्पा असतो. सर्वात महत्त्वाचं आहे स्वतःशी प्रामाणिक राहणं, स्वतःसाठी निर्णय घेणं आणि जीवनात नवा प्रकाश शोधणं. स्वातीने त्यातून शिकलं, सर्वात मोठं बंधन आहे स्वतःचं हृदय आणि आत्मा, आणि त्याला मुक्त करणंच खऱ्या आयुष्याचं गमक आहे. स्वातीच्या आयुष्यातला काळ आता स्थिर आणि शांत झाला होता. दोन वर्षांनी ती आधीपेक्षा आत्मविश्वासी, स्वतंत्र आणि मजबूत झाली होती. तिच्या आयुष्यातली वेदना, प्रेमाचे विसंगत अनुभव हे सर्व आता तिच्या शिकवणीत रूपांतर झाले होते. मुलं आता तुझ्याशी खुल्या मनाने बोलत होती आणि स्वातीला त्यांच्यासोबत वेळ घालवायला खरी मजा यायला लागली होती. ऑफिसमध्ये प्रिया तिची खरी मित्र बनली होती, एक अशी व्यक्ती जिला स्वातीला प्रत्येक भावना सांगता येत होती, जिथे ती स्वतःला हरवू शकत होती. एक दिवस स्वाती एका सामाजिक कार्यक्रमासाठी गेली. तिथे तिला भेटली अमोलशी. अमोल, एक साधा पण आत्मविश्वासी माणूस, ज्याच्या डोळ्यांत स्वातीला सुरुवातीपासूनच सन्मान आणि आदर दिसला. त्याची गप्पा सहज, त्याची हसरी स्वभाव आनंद देणारी होती. स्वातीला त्याच्याकडे आकर्षित होण्यास वेळ लागला नाही. अमोलही स्वतःच्या आयुष्यात एका नकारात्मक अनुभवातून बाहेर आला होता. त्याला समजलं होतं की जीवनात प्रेमाची खरी किमया फक्त पारदर्शकता, समजूत आणि सन्मान यात आहे. स्वातीने त्याला आपलं गतकाळ सांगितलं, तिच्या चुका, प्रेमाचा अनुभव आणि स्वतःशी झालेला संघर्ष. अमोलने शांतपणे ऐकलं आणि तिच्या भावना मान्य केल्या. स्वाती, प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो. तू जे अनुभवलेस ते तुला आज जिथे उभं आहेस तिथे आणलं आहे आणि मी फक्त तुझ्या पाठीशी उभा राहणार आहे, त्याने हळूच सांगितलं. स्वातीला आयुष्यात पहिल्यांदा खऱ्या अर्थाने विश्वास आणि सुरक्षितता वाटू लागली. त्या क्षणापासून दोघांनी हळूहळू एकमेकांना समजून घेण्यास सुरुवात केली, फक्त प्रेमासाठी नव्हे, तर एका मजबूत नात्याची बांधणी करण्यासाठी. घरी परतताना स्वाती मुलांसोबत खेळताना हसत होती. ती जाणवू लागली की आधीच्या वेदना, जुन्या प्रेमाचे विसंगत अनुभव आणि अनैतिक संबंधातील धक्के हे सगळं फक्त तिच्या जीवनातील धडा होते. तिने ठरवलं की आता ती कोणत्याही प्रकारच्या छळ किंवा गुप्त नात्यापासून दूर राहणार आहे. तिला हवं होतं एक पारदर्शक, प्रेमळ आणि सुरक्षित जीवन. त्या महिन्यांत स्वातीने आपली एक नवीन गोडी शोधली. ती होती स्वतःच्या कामात, स्वतःच्या निर्णयांत आणि स्वतःच्या संसारात. अमोलच्या सहवासाने तिला हे समजलं की खऱ्या प्रेमाचा अर्थ फक्त भावना नव्हे, तर एकमेकांना वाढवणं, समजणं आणि जीवनात उभं राहणं असतं. एक पावसाळी सकाळी स्वाती बाल्कनीत उभी राहिली. हलका पाऊस सुरू होता, हवा ताजेतवाने होती आणि सूर्याच्या किरणांनी शहराला सोन्याचा रंग दिला होता.
ती स्वतःशी बोलली, मी आधी धाडसाने प्रेम केले, पण आता मी धाडसाने स्वतःसाठी जगते. ही खरी नवी सुरुवात आहे, माझं, माझ्या मुलांचं आणि आमच्या भवितव्याचं. त्या दिवशी स्वातीला जाणवलं की अनैतिक संबंधात फसणं किंवा प्रेम गमावणं हीच तिच्या शक्तीची पूर्वतयारी होती. आता तिला खऱ्या अर्थाने आयुष्याचा सार्थक अनुभव येत होता, प्रेम, विश्वास, आत्मसन्मान आणि स्वातंत्र्य. कथेचा अंतिम संदेश: जीवनात काही चुका, वेदना आणि विसंगत अनुभव येतात, पण त्या फक्त शिकवण आहेत. खऱ्या प्रेमाचा अर्थ फक्त भावना नाही, तर सन्मान, विश्वास आणि सुरक्षित नातं असतं. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात नवा सूर्योदय शक्य आहे, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःसाठी जगायला धाडस करा. स्वातीच्या कहाणीने आपल्याला शिकवले, बंधनांच्या पलीकडे खऱ्या अर्थाचं जीवन, नवे प्रेम आणि आत्मविश्वास आहे.